सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
जिल्हा परिषद केंद्रशाळा नडगाव येथे मंथन स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व कौतुक सोहळा संपन्न.
हा, आपण झटलो नाही तर आपली पुढची जे जे चालणारे भविष्य ते अवलंबून नाही त्याच्यावर.
नडगाव गावातील जिल्हा परिषद केंद्रशाळा नडगाव या शाळेमध्ये मराठी वृत्तवाहिनी, मराठी बाणा वृत्तवाहिनी तसेच दैनिक बाळकडू ग्रामस्थ मंडळ नडगाव यांच्या सौजन्याने या आपल्या शाळेतील जे विद्यार्थी मंथन स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले प्रावीण्य संपन्न करून यशस्वी झालेले आहेत आणि यांचा गुणगौरव सोहळा तसेच कौतुक सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या या विभागाच्या केंद्र प्रमुखा मॅडम आदरणीय पवार मॅडम, या शाळेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, आपल्या या नडगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच माझे मित्र राजेशजी भडके, दैनिक बालकडूचे पत्रकार आमचे मार्गदर्शक आदरणीय वामनदादा केदार, या गावामध्ये नेहमीच कुठल्याही काम असो त्याच्यामध्ये सक्रिय भाग घेणारे आमचे मित्र, आमचे बंधू अरविंदजी मांजे, या शाळेचे या शाळेच्या आदरणीय शिक्षिका मस्कर मॅडम, भोईर मॅडम आणि आज ज्यांच्या सहकार्याने हा या ठिकाणी कार्यक्रम होतो, त्यांचं मी आवर्जून शेवटी नाव का घेतो, ते आमचे मित्र, आमच्या भावासारखे बंधुतुल्य या मराठी वृत्तबाणा वाहिनीचे पत्रकार संपादक सुनीलजी फरडे, उपस्थित माझे सर्व बच्चे कंपनी विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी प्रथमतः धन्यवाद देईन ते सुनीलजी फरडे यांना, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा गुणगौरव सोहळा तसेच कौतुक सोहळा आपल्या या शाळेमध्ये संपन्न होत आहे. खरंच सध्याचं जे युग आहे स्पर्धा स्पर्धा युग आहे, स्पर्धा परीक्षेचं युग आहे. आणि मॅडम, मला खूप आनंद वाटला का इथे जी मुलं आता आहेत ती सगळी एकदम गोंडस, असा कुठलाही असा निरुत्साही मुलगा मला या ठिकाणी दिसत नाही. मी बऱ्याच दिवसांनी शाळेमध्ये आलो आणि हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे याचं सगळं जे काय श्रेय जातं ते तुम्हा सर्व शिक्षक माझ्या बांधवांना, का अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी या मुलांना स्पर्धा परीक्षा असो, इतर ज्या काही स्कॉलरशिपच्या परीक्षा, पाचवीचा वर्ग लवकर मॅडमांनी खंत व्यक्त केली, पण पाचवीच्या वर्गाची आम्हाला तिकडे गरज आहे असो, पण खरंच अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि नक्कीच हे विद्यार्थी यापुढे आपल्या मार्गदर्शनामध्ये घडतील यामध्ये मला कुठल्या प्रकारची शंका या ठिकाणी वाटत नाही. मंथन स्पर मंथन परीक्षा झाली, बऱ्याचशा अशा स्पर्धाच्या परीक्षा आहेत, स्कॉलरशिपची परीक्षा आहे. आता पाचवीसाठी आणि सातवीसाठी तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षा असते, पहिली ते चौथीपर्यंत आणि मध्ये तुम्हाला सहावीमध्ये
नवोदय.
नवोदयची, पाचवी नवोदय, सहावीमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी परीक्षा, भरपूर अशा वेगवेगळ्या परीक्षा या ठिकाणी आपण घेतो.
पाचवीला.
आम्ही सुद्धा आमच्या किसान हायस्कूल नडगावमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी परीक्षा घेत असतो. परंतु जो बेस असतो तो बेसमध्ये काही मुलं हुशार असतात, तीच त्या परीक्षेला बसतात. पण नक्कीच आपली सगळी मुलं आता यापुढे या स्पर्धा परीक्षेला बसतील, पण याच्यामध्ये पालकांचा सुद्धा सहभाग फार महत्त्वाचा आहे. पालकांनीच या ठिकाणी मनापासून जर विचार केला तरच मुलं त्या परीक्षेला बसतील, त्यांना बसवतील पालक, तेव्हाच ते चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडे लक्ष देतील, तेव्हा ती मुलं घडतील आणि मग शिक्षक त्यांना मार्गदर्शन करून ती मुलं पुढे जातात.
आणि म्हणून पालकांची पण फार महत्त्वाची जबाबदारी आहे. मग अशातलाच एक पालक या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाचं आयोजन करतात, ते आपले आपल्या तुमच्या सर्वांच्या या शाळेमधील शिवम सुनील परडे हा विद्यार्थी आपण या ठिकाणी मंथन परीक्षेमध्ये चांगल्या चांगले गुण मिळवून या ठिकाणी त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. मॅडमनी मला मगाशी मला सांगितलं का एकूण वीस विद्यार्थी बसले होते आपल्या शाळेमध्ये. वीस विद्यार्थी बसले पण खूप मोठी चांगली संख्या आहे. असं काही चार ना पाच विद्यार्थी बसले आणि त्याच्यामधून आले आणि वीस पैकी आपल्याला जवळजवळ अठरा विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने मार्क्स या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक विद्यार्थी थोडासा आपल्याला कमी पडला आणि काही बरेचसे विद्यार्थी कोणी ए प्लसमध्ये आले, कोणी बी प्लसमध्ये आले. पण खूप अभिमान वाटला माझ्या या नडगाव शाळेतील विद्यार्थ्यांचा मला या ठिकाणी त्यांची प्रगती बघून, त्यांचा अभ्यास बघून. यापुढे सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचे, स्पर्धा परीक्षेमध्ये बसायचं आहे. आणि मी सुनीलजी परडे यांना विनंती करेल तर तुम्ही सुद्धा यापुढे आपल्या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं. असंच या ठिकाणी तुमची जी काही वृत्तवाहिनी आहे आदरणीय, तसेच इतर जी काही मुलं आहेत त्या सर्व मंथन परीक्षेमध्ये ज्या मुलांनी जी मुलं यशस्वी झाली त्यांचा या ठिकाणी आपण हा छोटेखानी कार्यक्रम लावला, त्याबद्दल मी तुमचे या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
सौजन्य मराठी बाणा वृत्तवाहिनी व ग्रामस्थ मंडळ नडगाव तसेच बालकडू दैनिक यांच्या सौजन्याने.
नडगावचे प्राचार्य श्री जागरे सर, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत नडगावचे भालके दादा, बाळकडू आणि मराठी बाणा वृत्तवाहिनीचे वामनदादा केदार, आपल्या ग्रामपंचायतीचे अरविंद मांजेदादा हे सगळेजण उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचा विद्यार्थी शिवम सुनील फरडे याचे वडील म्हणजे सुनील फरडे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी आपल्या नडगाव शाळेच्या वतीने स्वागत करते. त्याचबरोबर मी असं सांगू इच्छिते की ज्यावेळेस आम्ही दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आलो त्यावेळेस आम्ही मंथन परीक्षेला सुरुवात केली. आपल्याला भोईर मॅडमनी सांगितलंच, मंथन परीक्षेमध्ये बसत असताना पहिल्यांदा आमचा विद्यार्थी एक जिज्ञेश मनोहर पवार म्हणून तो राज्यस्तरावरती दुसरा तिसरा आला होता. त्या त्या वर्षी जी आम्ही सुरुवात केली त्या वर्षीपासून आम्ही सलग दोन हजार चोवीस पर्यंत एकही वर्ष असं गेलं नाही की आमची मुलं मेरिटला आली नाही. दरवर्षी आमची मुलं मेरिटला येतात, पाच सहा पाच सहा मुलं मेरिटला येतात आणि अशी ही यशाची परंपरा चालू आहे. आणि याच यशाच्या परंपरेसाठी आज आमचा गुणगौरव होत आहे, आमच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव होत आहे. त्यामुळे मनस्वी असा आनंद मला झालेला आहे. आता माझी ही चौथीची जी मुलं आहेत ती जाणार आहेत आणि त्यांचा गुणगौरव होणं हे अतिशय चांगली गोष्ट आहे की आता या शाळेतून ते जाणार आहेत आणि शाळेतून जाताना त्यांचा त्यांच्या यशाबद्दल गुणगौरव होणार आहे. मला सांगायला अतिशय अभिमान वाटेल की मागच्या वर्षी आमची इयत्ता पहिलीमध्ये असणारी, इयत्ता पहिली म्हणजे अगदी सहा वर्षाची मुलगी समृद्धी निंबा जगताप ही पहिली आली होती आपल्या लेनाड, शेंद्रुण आणि दहिवली या तिन्ही केंद्रातून म्हणजे बीटामधून ती पहिली आलेली. त्याचबरोबर मयंक सुरेश जागरे हा मुलगा पहिलीपासून परीक्षेला बसतो आणि दरवर्षी तो केंद्रात पहिला दुसरा येत असतो. म्हणजे तिन्ही गटातून दहिवली, नडगाव आणि शेंद्रुण. त्याचबरोबर मागच्या वर्षी सुद्धा समृद्धी निंबा जगताप, प्रचिती रमेश जागरे, मयंक रम, रम, मयंक सुरेश जागरे आणि हिमांशी प्रमोद संगारे ही मुलं आमची मेरिटला आलेली. आणि यावर्षी तर दुसरीच्या मुलांनी आमच्या हॅट्रिक केली, त्यांनी सगळ्यांनी ऐंशी टक्केच्या वर मार्क मार्क मिळाले आणि त्याचं सगळं श्रेय
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
अगदी अगदी परीक्षेला बसलेल्या सगळ्या मुलांना ऐंशी टक्केच्या वर मार्क मिळाले आणि अतिशय एक्सलंट असं त्यांचं ते काम आहे. आणि त्याच्यासाठी त्यांच्या बाईंनी म्हणजे मस्कर मॅडमनी प्रचंड अशी मेहनत त्यांच्यासाठी घेतली
मागच्या वर्षीपासून, पहिलीपासून खूप आहे.
पहिलीपासून.
छान वर्ग आहे. तुम्ही कधी दुसरीचा वर्ग बघायला या, मस्त मुलं आहेत, छान वाचतात.
मुलाचा प्रगती बरोबर सध्या
हो हो. आणि फक्त ते नाही, चारही वर्ग कोणतेही बघा, अतिशय चांगले आहेत. इंग्रजी वाचन सुद्धा खूप चांगलं आहे, खूप छान, खूप छान.
छान दिसतात थोडा प्रयत्न.
सगळं सांगितलेलंच आहे, परत परत त्याचं काय म्हणतात रिपिटेशन नको.
फक्त एवढंच सांगेल की खरंच आमच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक खूप मेहनत करतायत आणि फक्त नडगावच नाही, आता नडगाव केंद्रातल्या बऱ्याच शाळांनी मंथन परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बसवलं आणि जवळजवळ सगळ्या शाळांचा रिझल्ट खूप छान लागलेला आहे. आणि विशेष करून आपलं सगळ्यांचा आभार मानते, कारण स्वतःहून तुम्ही येऊन आमच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना एक कौतुकाचं कौतुक करताय आणि एक शाबासकीची थाप देताय, याची खूप आवश्यकता असते आम्हाला. कारण मेहनत तर सगळेच करतात, पण ग्रामस्थांकडून असा सोहळा साजरा होतो ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुमचा खरंच सगळ्यांचा धन्यवाद, विशेष करून मराठी बाणा वृत्तवाहिनी आणि आपण सर्व पालकवर्ग, ग्रामस्थ, असंच तुम्ही आमच्या शिक्षकांची पाठीशी राहा. आम्ही याच्यापेक्षा अजून छान प्रकारे काम करू, त्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार. आणि फक्त नडगाव शाळा नाही, पूर्ण नडगाव केंद्र सुद्धा छान आहे. बऱ्यापैकी सगळ्या शाळांमध्ये मुलांची प्रगती चांगली आहे. या शाळेबद्दल सांगायचं झालं तर मला थोडीशी खंत आहे. आम्हाला सध्या ह्या दोन वर्ग खोल्याच वापरायला आहेत, हा वर्ग आणि तो, आणि बाकी दिवसभर या पडवीत मुलं बसतात. अशा परिस्थितीत सुद्धा मुलांनी खूप छान रिझल्ट मिळवलेला आहे. याच्याबद्दल खरंच सगळ्या मुलांचं परत एकदा कौतुक, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नमस्कार, मी धनश्री विजय पाटील, वरिष्ठ शिक्षिका, जिल्हा परिषद केंद्रशाळा नडगाव. आज आमच्या शाळेमध्ये मराठी बाणा वृत्तवाहिनी या वृत्तवाहिनीमार्फत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. मंथन परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या आमच्या वीस मुलांचं कौतुक या संस्थेमार्फत, वृत्तवाहिनीमार्फत करण्यात आलं. मंथन ही परीक्षा स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धा परीक्षेची तयारी ही अगदी पहिल्यापासूनच करावी लागते. या परीक्षेसाठी आम्ही आमच्या शाळेतील वीस मुलं बसवली होती आणि या वीसच्या वीस मुलं आमची चांगल्या प्रकारे गुणवंत होऊन यशस्वी झालेली आहे. आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये या जिल्हा परिषद केंद्रशाळा नडगाव या ठिकाणी रुजू झालो आणि त्यानंतर आम्ही मंथन परीक्षेला मुलांना बसवण्यास सुरुवात केली. डिसेंबरपर्यंत आम्ही सर्व पोर्शन पूर्ण करतो आणि त्यानंतर मुलांकडून प्रश्नपत्रिका सोडवून घेतो. प्रत्येक प्रश्नपत्रिका प्रत्येक विद्यार्थ्याकडून सोडवून घेत असताना त्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्या तो मुलगा काय चूक करतो, त्याने केलेली चूक त्याच्या लक्षात आणून देतो. त्याचबरोबर ती चूक सुधारण्यासाठी त्याने काय प्रयत्न करायला पाहिजे हे पण त्याच्या लक्षात आणून देतो. त्याचा पुन्हा पुन्हा सराव घेतो आणि मग अशा प्रकारे मुलांकडून, प्रत्येक विद्यार्थ्याकडून आम्ही प्रयत्नाने प्रयत्नपूर्वक अभ्यास करून त्याला पुढे आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. आमची मुलं ही सातत्याने दोन हजार एकोणीसपासून स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होत आहेत. अगदी राज्यस्तरापर्यंत आमची मुलं गेलेली आहेत. त्याचबरोबर यावर्षी तर आमची सर्वच्या सर्व मुलं म्हणजे वीसच्या वीस मुलं आमची चांगल्या प्रकारे मार्क मिळून उत्तीर्ण झालेली आहेत, मेरिटला आलेली आहे.
Yeah.